2013 सालच्या आधी एक छोटंसं स्वप्न पाहिलं होतं. 2013ला ते स्वप्न साकार व्हायला सुरुवात झाली आणि 2021मध्ये ते स्वप्न खऱ्या अर्थानं सत्यात उतरलं आहे असं जाणवलंय. हे मी कशाबद्दल बोलतोय तर व्यंकटेश मल्टीस्टेटबद्दल मी बोलतोय. खऱ्या अर्थानं अनेक म्हणजे जवळजवळ लाखो सभासद आता व्यंकटेश मल्टीस्टेटचे झालेले आहेत. 22 शाखांमध्ये याचा विस्तार झालेला आहे. पण हे स्वप्न ज्यांनी पाहिलं ते दी व्यंकटेश ग्रुपचे चेअरमन अभिनाथ शिंदे सर आता आपल्यासोबत आहेत. सगळ्यात सुरुवातीला तुमचं मनापासून स्वागत आहे.
धन्यवाद.
आणि आम्हाला आज तुमच्याकडनं जाणून घ्यायचं की हे खरं स्वप्न मनामध्ये पाहिलेलं आज सत्यामध्ये उतरते, या प्रवासाकडे नेमकं कसं पाहताय?
2013ला ज्यावेळेस सुरुवात केली होती, प्रत्यक्षात म्हणजे सहकाराच्या माध्यमातून आपल्याला ग्रामीण भागामधलं अर्थकारण बदलायचं आहे आणि त्या माध्यमातून सर्वसामान्य शेतकरी, व्यापारी यांच्यासाठी बँकिंग सुविधा उपलब्ध करून द्यायची आहे. अशा पद्धतीनं हा प्रवास सुरू झाला. 2013मध्ये 10 बाय 10च्या शाखेमधनं हा सगळा प्रवास चालू झाला. आज आपण या निमित्तानं जो बोलत आहोत की अहमदनगर शाखेच्या स्थलांतरित शाखेचा लोकार्पण सोहळा आहे आणि आज पाहतोय की आपण एक सुसज्ज असं कॉर्पोरेट ऑफिस जिथं प्रॉपर बँकिंग सेवा पण सर्वसामान्यांसाठी आणि त्यांना अतिशय सहज सुलभ अशा पद्धतीची बँकिंग सेवा आपण देत आहोत. या मागच्या 8 वर्षाच्या कालावधीमध्ये जे काही बदल झालेले आहेत, तर सर्वसामान्य लोकांसाठीची बँकिंग मला वाटतं ज्या पद्धतीनं स्वप्न पाहिलं होतं अगदी त्याच पद्धतीनं हे स्वप्न सत्यात उतरत आहे. नव्हे, खूप चांगला प्रतिसाद सभासदांकडनं मिळतोय. मागच्या 8 वर्षामध्ये जवळपास 1.5 लाख सभासद व्यंकटेश परिवाराशी जोडले गेले आहेत आणि या माध्यमातून जवळपास 200 कोटीच्या ठेवी आणि 125 कोटीचं कर्ज वाटप आतापर्यंत संस्थेनं केलं आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर आपण आर्थिक सर्वसमावेशकता किंवा फायनान्शियल इन्क्लुजन हा एक महत्त्वाचा विषय या ठिकाणी निवडलेला आहे. आणि त्या माध्यमातून म्हणजे एकंदरीत अगदी सांगायचं म्हटलं तर आपण राष्ट्रीयकृत बँका किंवा जिल्हा बँका यांचा विचार केला तर सर्वसामान्य लोक ठेवी ठेवतात आणि यातला खूप मोठा भाग हा मोठ्या कर्जदारांकडे, मोठ्या उद्योगपतींकडे जातो. मात्र यामध्ये Venkatesh Multistate हे अगदी याच्या विरुद्ध पद्धतीनं काम करत आहे. याच्यामध्ये बऱ्यापैकी ज्यांच्याकडं सफिशियंट ठेवी आहेत, चांगली बचत आहे, असे लोक व्यंकटेश मल्टीस्टेटमध्ये ठेवी ठेवतात आणि या ठेवी सर्वसामान्य लोकांकडं कर्जाच्या माध्यमातून देऊन त्यांचं सक्षमीकरण आणि सबलीकरण करण्याचं काम व्यंकटेश मल्टीस्टेटच्या माध्यमातून होतं आहे. जवळपास 20,000 ॲक्टिव्ह कर्जदार सध्या संस्थेच्या माध्यमातून स्वतःचं आर्थिक सक्षमीकरण करून घेत आहेत. आणि व्यंकटेश मल्टीस्टेटचा जो मुख्य हेतू होता की लोकांचं आर्थिक सक्षमीकरण करायचं, तो हेतू साध्य करण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न करत आहोत.
नक्कीच, आणि खऱ्या अर्थानं ते उद्देश जे आहे ते साध्य होताना सुद्धा दिसतं आहे. पण एक आवाहन करायचं असेल बाकीच्या सर्व नगरकरांना किंवा नगर जिल्ह्यातल्या सर्व लोकांना, तर काय आवाहन आजच्या दिवशी कराल?
नक्कीच सर. आज या निमित्तानं मी सर्वांना हेच आवाहन करू इच्छितो की आतापर्यंत ज्या पद्धतीनं हा व्यंकटेश मल्टीस्टेटचा प्रवास आहे की सर्वसामान्यांपर्यंत बँकिंग पोहोचवायची आणि त्या माध्यमातून खऱ्या अर्थानं बँकिंगचा फायदा सर्वसामान्यांना कसा होईल याचा जो काही विचार केलेला आहे की आपण एकंदरीत सोशल बँकिंग मॉडेल वर्क करत आहोत आणि या माध्यमातून सर्वांपर्यंत बँकिंग पोहोचावी, ज्यांना खरंच गरज आहे त्यांना त्याचा फायदा व्हावा हा उद्देश आहे. तर हाच उद्देश यापुढेही वेगानं पुढे घेऊन जायचा आहे. तर त्यासाठी अधिकाधिक सभासदांची, अधिकाधिक गरजूंची संस्थेला निश्चित आवश्यकता आहे. ध्येय खूप मोठं आहे आणि हे मोठं ध्येय पूर्ण करण्यासाठी जास्तीत जास्त सभासदांनी, जास्तीत जास्त लोकांनी याच्यामध्ये सहभागी व्हावं. आम्ही जी सोशल बँकिंग सुरू केलेली आहे त्याला डिजिटल बँकिंगच्या माध्यमातून पेपरलेस बँकिंग आपण करत आहोत, मोबाईल बँकिंग, नेट बँकिंग या सर्वांच्या माध्यमातून अगदी बँकिंगसाठी बँकेमध्ये यायची आवश्यकता नाही आहे, अशा पद्धतीची सगळी सुविधा देत आहोत. तर अधिकाधिक लोकांनी या सुविधेचा लाभ घ्यावा. एकदा आमच्या अधिकाऱ्यांशी, आमच्या टीम मेंबर्सशी एकदा भेटून नेमकं Venkatesh Multistate काय करत आहे आणि Venkatesh Multistate आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये कशा पद्धतीनं परिवर्तन घडवून आणू शकतं ही एकदा माहिती घ्यावी आणि त्या माध्यमातून एका वेगळ्या पद्धतीनं चाललेला सोशल बँकिंग आणि डिजिटल बँकिंगचा अनुभव घ्यावा असं मी आपणा सर्वांना आवाहन करू इच्छितो.
नक्कीच, व्यंकटेश मल्टीस्टेटचं पहिल्यापासूनच कॉर्पोरेट पद्धतीनं वर्क चालू होतंच, पण आता एक कॉर्पोरेट ऑफिस सुद्धा व्यंकटेश मल्टीस्टेटचं झालेलं आहे आपल्या अहमदनगरच्या एकविरा चौकामध्ये. त्याचा अनुभव तुम्ही घेऊ शकता. सरांचं आणि आमचं म्हणणं एकच आहे की व्यंकटेश मल्टीस्टेटचे आपणही सभासद होऊयात आणि सर्व सोयींचा आपणही फायदा घेऊयात. धन्यवाद सर.
धन्यवाद.